मुख्यमंत्री युवा कौशल्य योजनेमध्ये हजारो लाडके बहीण भाऊ काम करत आहेत. येणाऱ्या 2 महिन्यानंतर त्यांचा कार्यकाळ संपुष्टात येतोय. त्यामुळं अशा सर्व प्रशिक्षणार्थींना शासकीय सेवेमध्ये कायम करा अशा मागणीचं लेखी निवेदन मंगरुळपीर येथील तहसीलदार मार्फत मुख्यमंत्र्यांना दिलंय. तसंच उपविभागीय अधिकारी यांनाही लेखी निवेदन देण्यात आलंय. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थी युवक युवतीच्या मागण्या पूर्ण कराव्यात यासाठी युवा प्रशिक्षणार्थी आता एकत्र येत आहेत. MAHARASHTRA शासन कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभाग शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2024/प्रक्र 90 व्यशी 3 दिनांक 9 जुलै 2024 अन्वये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सर्व आस्थापनावर 6 महिन्याच्या कार्यकाळाचे प्रशिक्षण घेत आहेत. तसंच आमचे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर कायमस्वरूपी करावं. तसंच देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून शपथ घेण्याच्या आदल्या दिवशी केलेल्या भाषणामध्ये लाडके भाऊ आणि लाडक्या बहिणींच्या योजना आणि त्यांना दिलेली आश्वासनं यांना प्राथमिकता दिली जाईल असं म्हणून युवक आणि युवतींना आशा पल्लवित केल्या आहेत. या आशा निराशेमध्ये रूपांतरित होऊ न देता युवक आणि युवतींना कायमस्वरूपी नोकरी आणि रोजगार उपलब्ध करून MAHARASHTRA ला उन्नत करावं अशी MAHARASHTRA तील युवक आणि युवतींच्या वतीनं मागणी करण्यात आली आहे. मंगरुळपीर येथेही अशा मागण्यांचं लेखी निवेदन मुख्यमंत्री तसंच उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार यांना सादर करण्यात आलं. सदर निवेदनावर शिशुपाल भगत, शिवम रघुवंशी, प्रगती वर्मा, प्रीती सोनोने, विजेता खडसे, नीता दहात्रे, अक्षय राऊत, कृष्णा रघुवंशी आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. प्रतिनिधी फुलचंद भगत, मंगरुळपीर, Washim, NTV news Marathi.